आज केलं बघा काम चालू, विहिरीचं काम चालू केलं बघा. आणि आज काय लाईटच नाही, लाईट गेली आहे, पण ब्लॅस्टिंग चालू आहे बघा. आता ती पुन्हा काय करते, म्हैस मागते. आता एक गेलेली म्हैस आहे ना, मग ती काय म्हणते ती, आम्हाला एक म्हैस पाहिजे द्या, लेकरा बाळांना दुधाला म्हैस लागते ना, अशी म्हणते ती. काय करायचं, बायको म्हणते म्हैस द्यायचीच नाही, त्याने काय मसर राखली ती का, पण तसं करायचं नाही. त्यांची बी लेकरं बाळा आहे ती म्हणल्यावर त्यांना एक म्हैस द्यायची का, ती का आपल्याला जगवायची आहे का? त्यांची ती जगवती ती, त्यांची ती वैरण घालतील, आपल्याला काय देणं की नाही. जाऊ द्या, लेकरांसाठी एक म्हैस द्यायची. न्या म्हणलं, न्या जावा, आपलं तसं काय नसतं. तुम्हाला दुधाला पाहिजे ती गेली म्हैस तर घेऊन जावा ये, आपल्याला का सगळी द्यायची ती का नाही, जाऊ दे, एक म्हैस दुधासाठी त्यांना घेऊन जाऊ द्या. बघू आता एक म्हैस ती किती सांभाळते जोरात, आणि आम्ही आमची राहिलेली म्हसर आम्ही किती सांभाळते जोरात, मला बघायचं आहे. भावाला ती पुन्हा काय करते, सारखीच फुलवत होती, म्हैस घ्या म्हैस घ्या म्हैस घ्या. काय करायचं, देऊन टाकायचे. कशा लेकरा बाळांना दूध लागतं, पावसाचा दिवस आहे तर कुठं लांब जात बसायचं सांगा बरं. आपलं तसं विचार नाही तो. कसं असतंय, तुमची बी लेकरं सुखी राहिली पाहिजे ती, माझी बी लेकरं सुखी राहिली पाहिजे ती. फक्त कसं आहे, म्हैस घेतली काय ना दोन घेतल्या एक घेतली, ती म्हशी सांभाळणं गरजेचं आहे. म्हशी सांभाळलं तरच फायदा आहे, म्हशी नाही सांभाळणार तर काय सांगा बरं, एवढं सोपं असतंय का? म्हशी सांभाळायचं लय अवघड काम असतंय. त्याला वेळची वेळी धुतलं पाहिजे, वेळची वेळी त्याची निगा केली पाहिजे, त्यानंतर त्यांना खुराक चारला पाहिजे, म्हणजे टायमिंगला सगळं करावं लागतंय, तेव्हा ती म्हशी येते. लोकांना काय वाटतं, म्हशी काय सोपं आहे सांभाळायला. खरंच म्हशी सांभाळायला खूप अवघड आहे. आणि पुन्हा काय करते, नेहमी नवऱ्याला फुलवते. अगं किती जरी तू तुझ्या नवऱ्याला फुलवलं तर फरक काय पडणार आहे? माझं तसं काम नसतंय. कसं असतंय, आजची लेकरं हे उद्याचं आपलं भवितव्य आहे. त्यामुळे लेकरं मोठी करणं, लेकरांना दूध प्यायला देणं हे गरजेचंच आहे. त्याच्यामुळं एवढं काय हे करायचं काय काम नाही. पूजा हानती उड्या, पण मी पूजाचं ऐकत नसतो. पूजा काय म्हणते, म्हशी द्यायची नाही ते. तुझ्या का बापान पूजा म्हशी ठेवली त्या का? म्हशी ही एका रेडीपासून आईने म्हशी सांभाळली, आईनं लालाच्या मोठ्या केल्या म्हशी, एवढा मोठा संसार उभा केला आहे. आणि त्याच्यातलीच एक म्हैस त्यांना द्यायचे, कारण का दुधासाठी द्यायचे त्यांना. म्हैस ही दुधासाठी द्यायची, त्यांना काही इकायसाठी म्हैस द्यायची नाही. आणि जर इकायला लागली तर आपली आपली म्हैस माघारी घ्यायची. हां, त्यांना बी कळवली म्हशी सांभाळणं सोपं आहे का अवघड आहे. आजपासून मी म्हशी राखत होतो, त्याला त्यांचं महत्त्व कळत नव्हतं. बरं, त्यांनी म्हैस घेतली जर वैरणीची आपला खर्च वाचला, त्यांची त्यांना बी दुधारण सांभाळू त्यांना, काय अडचण नाही. किती जरी सांगितलं आणि काय केलं तर काय फरक पडत नसतो. आणि दररोज कुटाणा करून काय फायदाच नाही. उगाच त्यानं तंटा करायला बसायचा, आपण त्याला उत्तर द्यायचं, त्याचा प्रश्न बी ऐकाय नको, त्याचं उत्तर बी ऐकाय. एक म्हस देऊन टाका, एक म्हस मागते ती ना तर एक म्हैस देऊन टाकायची. काय टेन्शन घ्यायचं काय काम नाही. मस्त आपल्याला देवानं भरपूर दिले. आता एवढा पाऊस उघडला का तुम्हाला सांगतो, माका पेरून टाकायच्या, कशाला टेन्शन घेत बसायचं. कोण आहे रे दरवाजाला? लेकरं तर तुम्हाला सांगतो येऊन सारखी दरवाजा आपटते, काय कराय. आणि घरापासली चारी भरून तर सारखी चाललेलीच आहे, सारखं पाणी चाललेलंच आहे. आणि त्या पाण्यातनं पाण्यातनं मसरी घेऊन जाऊन तुम्हाला सांगतो सगळ्या रानाने सगळ्या टेकडाने पाजरूच लागलाय. मग त्यामुळं तुम्हाला सांगतो म्हशी हिंडवाय सुद्धा अवघड झाली, कारण का चिपली तर ते गवताचं पाणी, हे चिपली माझे बोट बघा तुम्हाला सांगतो पाक असे बोटासनी चिरा पडायला लागली, त्या नासल्यागत बोट व्हायला लागली. काय सांगायचं तुम्हाला दोस्तांनो, माझ्या पायाचं हाल लय चालले बघा. एवढ्या बोटांचं माझं हाल होऊन सुद्धा मी मसरं राखायची काही हिंमत सोडत नाही. कसं असतं माहिती आहे का, बरं, एकदा पाऊस काळ जास्त झाला की 2 वर्ष चाऱ्याचं टेन्शन नसते. चारा तर आता हिरवागार मुबलक होणार आहे. पाऊस पडला, गवत वाढतंय, ऊन पडतंय. एकदा गुडघा दोन गुडघा चारा झाला म्हणजे मसराने 6-7 महिना वला चारा सरत नाही, नुसतं गवातच सरत नाही. आणि पुन्हा शेतीतलं थोडं उत्पन्न घातलं, हे हे नाद खुळा. पुन्हा माझ्या मसरावर तू टपली आहे, तुला वाटतं एक म्हस घे, तर मी म्हस द्यायला तयार आहे. बघू तुझ्यात हिंमत किती आहे सांभाळायची. मी जसं रूप ठेवलंय म्हशीचं, तसं तू रूप ठेवून दाखव. बोलणं सोपं असतं, पण कृती करणं खूप अवघड असतं दोस्तांनो. बोलायला काय हो, उचलली जीभ अन लावली टाळ्याला, काय त्यात असते. पण त्याची निगा राखणं, त्याचा म्हशींना वेळेवर धुणं, ही जबाबदारी लय अवघड आहे. आणि ती पण मला काय जमणार आहे का? नाही, नाही. काय पण मला जमतं, तिला घराच्या बाहेर पडायचं नाही. एवढं सोपं असतं बे. जनावर राखू फक्त फट्ट्यानं, छाती ठोकून फक्त जनावर मीच राखणार, असं गाणं आहे. एवढं सोपं काम नसतंय. पुन्हा नवऱ्याचं कान भरणं सोपं आहे, पुन्हा नवऱ्याचं कान भरणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात जनावर राखणं खूप अवघड आहे. आता म्हस द्यायला लागलोय मी, घेऊन जा. आण कासरं, दावा आण आणि घेऊन जा म्हस. बघू तुझ्या मागं म्हस तरी येते का? अगं, जलामल्यापासनं तिला माया लावा लागती मसरासनी, तेव्हा तुझ्या मागं म्हशी येतील हिंडायला. एवढं सोपं आहे ग पुन्हा? आ? बोलणं सोपं आहे, नवऱ्याचं कान भरणं सोपं आहे. जा, लय म्हैस म्हैस करून उड्या हाणते ना, जा म्हैस घेऊन. एक एलेली म्हैस आहे ना, जा घेऊन, तिला रेडी पण झाली आहे. तुला एकाची दोन होती ती. जा म्हैस घेऊन ये, ये लवकर घेऊन जा. बघू तुझ्यात हिंमत किती आहे म्हसरं राखायची. आणि नवऱ्याचं कान भर, अजून दोन चार म्हसरं आण म्हणून.